नमस्कार. Kavyayog संस्थान पुणे यांच्या प्रथम वर्धापनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्य करंडक स्पर्धा 2025. मी सौ रश्मी कौलवार आपल्यासमोर, राहणार पंढरपूर, आपल्यासमोर एक माझी स्वरचित कविता सादर करत आहे. आपल्याला माहीतच आहे की नुकतेच काश्मीर येथे आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकावर हल्ला केला. त्यांच्या स्मरणार्थ, त्यांना श्रद्धांजली म्हणून मी माझी ही कविता आपल्यासमोर सादर करत आहे. आतंकवाद्यांनाही माहिती आहे आपण काय करू शकतो. आतंकवाद्यांनाही माहिती आहे आपण काय करू शकतो. बस मेणबत्त्या जाळूनच का आपण फक्त निषेध व्यक्त करू शकतो? ज्यांनी गमावली आहेत आपली माणसे, ज्यांनी गमावली आहेत आपली माणसे, त्यांचं दुःख त्यांनाच माहिती. आपण बस स्टेटस ठेवून श्रद्धांजली व्यक्त करू शकतो. आपण बस स्टेटस ठेवून फक्त त्यांना श्रद्धांजली व्यक्त करू शकतो. पूर्वी TV, वर्तमानपत्र यावर थोड्या दिवसांची चर्चा व्हायची. पूर्वी TV, वर्तमानपत्र यावर थोड्या दिवसांची चर्चा व्हायची. पण आता नवीन शक्तिशाली भारत घरात घुसून मारू शकतो. पण आज नवीन शक्तिशाली भारत घरात घुसून मारू शकतो. भाषा, राज्य, जात यापेक्षाही धर्म किती महत्त्वाचा दाखवले त्यांनी. भाषा, राज्य, जात यापेक्षा धर्म किती महत्त्वाचा दाखवले त्यांनी. आपणही निष्ठेने हिंदू असल्याचा स्वाभिमान बाळगू शकतो. आपणही निष्ठेने हिंदू असल्याचा स्वाभिमान बाळगू शकतो. सक्षम परमाणू हत्यारे असून संयमाने कठोर पाऊले उचलली. सक्षम परमाणू हत्यारे असून संयमाने कठोर पावली उचलली. अन्न पाणी बंद करून, अन्न पाणी बंद करून भारतही दहशतवादाशी लढू शकतो. भारतही दहशतवादाशी लढू शकतो. करार तह समेट, करार तह समेट वाटाघाटी यांची सीमा लांघली गेली आता. करार तह समेट वाटाघाटी यांची सीमा लांघली गेली आता. बाप आता बिघडलेल्या बेट्याला अद्दल घडवू शकतो. बाप आता बिघडलेल्या बेटाला चांगली अद्दल घडवू शकतो. धन्यवाद.